सर्व शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे आपापल्या भागात असलेले साठवण तलाव, मध्यम प्रकल्प, मोठी धरणं, पाझर तलाव, बंधारे हे जर भरले आणि एक पाऊस चांगला झाला तर एक आनंदमय वातावरण असतं. आणि आज त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी आपलं ढाळे पिंपळगाव हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे, वाहू लागलेलं आहे. हिंगणी जवळगावमध्ये पण चांगल्या पद्धतीचं पाणी आलेलं आहे. पाथरी तलावसुद्धा पूर्ण भरलेला आहे. आणि सगळेच आपले छोटे मोठे हे प्रकल्प काही भरून वाहू लागलेले आहेत, काही भरण्याच्या स्थितीमध्ये आहेत. सुधारणा माझ्या माहितीप्रमाणे जुलै अखेरपर्यंत अशी साठवण तलाव, मध्यम प्रकल्प, पाझर तलाव, मोठे तलाव भरण्याची ही माझ्या माहितीप्रमाणे फार बऱ्याच दिवसापासूनची ही पहिलीच वेळ असेल. आणि हा एक आनंदाचा क्षण आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आलेला आहे. आणि दुसरा क्षण आपल्याला जे उजनीचं पाणी आहे ते निश्चितपणानं या ठिकाणी आता जवळपास जामगावमध्ये काम चालू झालेलं आहे. जे बऱ्याच दिवसापासून रखडलेलं काम होतं आपलं उपसा सिंचन योजनेचं, ते काम उजनीचं पाणी आपलं उपळायला, उपळावून लक्षाच्या वाडीला, लक्षाच्या वाडीहून जामगाव, जामगावहून आपल्या तावडीच्या तलावामध्ये ते पाणी पडते. आणि जो सगळ्यात महत्त्वाचा तिसरा टप्पा आहे त्याचं सगळं सर्वेक्षण वगैरे करून आपण सगळ्या तयारीमध्ये आहोत आणि त्यालासुद्धा आपल्याला मंजुरी घ्यायची. आता माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या एक 5-6 महिन्यामध्ये तावडीच्या तलावामध्ये ह्या उन्हाळ्यामध्ये पाणी पडायला काही हरकत नाही. आणि त्याचा पुढचा जो टप्पा आहे तो आपल्या सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे तावडीवरनं खामगावच्या टेंबीवरनं ते पाणी उचलून ढाळे पिंपळ त्याची मंजुरी राहिलेली आहे. त्याचे सर्वेक्षण वगैरे सगळी प्रक्रिया करून ती फाईल चीफ इंजिनियर, डायरेक्टर, मंत्रालय स्तरावरती त्याचा पाठपुरावा आपल्या या ठिकाणी माध्यमातून चालू आहे. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की भविष्यकाळामध्ये तेही यश आपल्याला या ठिकाणी मिळून तो प्रकल्प आपला पूर्ण झाल्यानंतर आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये फार मोठा आनंदाचा क्षण तो असणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. आज उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे आणि या कामामुळं आपल्या जवळपास बार्शी तालुक्यातलं 12,500 हेक्टर क्षेत्र वलिताखाली येणार आहे. अशा रीतीनं संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये मी पाठीमागं पण सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या एक वर्षभरामध्ये 50,000 एकर जमीन साठवण तलाव आणि उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून बागायत होणार आहे. आणि भविष्यकाळामध्ये आणखीन 50,000 एकर जमीन बागायत करण्याचा माझा मानस आहे. निश्चितपणानं तो जी प्रतिज्ञा केलेली आहे ती पूर्ण करण्याकरता मी रात्रीचा दिवस करणार आहे असं या ठिकाणी मला पूर्णपणे खात्री आहे, कारण या ठिकाणी पाणी आल्याशिवाय आपल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये शेतकऱ्याचं जीवनमान उंचवणार नाही आणि शेतकऱ्याची प्रगती होणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत असताना या ठिकाणी भगवंताच्या कृपेने या ठिकाणी यश येतंय, आलेलं आहे. भविष्यकाळामध्ये पण यश येवो याकरता भगवंतचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्या शेतकऱ्यांची भरभराटी व्हावं, चांगलं पीक येऊ द्या. ऊस असेल, आता सोयाबीन जवळपास 90,000 हेक्टरची लागण आहे, तूर आहे, उडीद आहे, सगळी पिकं सगळ्यांना आनंदामध्ये मिळो अशी या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना करून दोन शब्द संपवतो.